करमाळा मतदारसंघातील शेतकऱ्यांना व नागरिकांना अति अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे.
कोण आहे?
सरा सरासरीपेक्षा विक्रमी पावसाची नोंद माझ्या करमाळा तालुक्यामध्ये झाले झालेली आहे. माझ्या <clears throat> माझा मतदारसंघात सीना नदीचा सत्तर किलोमी सत्तर किलोमीटरचा प्रवाह आहे. यामुळे सीनाकाठच्या गावात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेले आहे.
हा, द्या बरं.
करमाळा मतदारसंघातील बांधारी नाला बिल्डिंग उद्ध्वस्त झाले तर प्रचंड गाळ साचून विहिरी आजूबाजूच्या बुजल्या गेलेल्या आहेत.
आता आपल्याला संपवायचं
शेकडो एकर जमिनीवरील काळी माती वाहून गेल्याने शेती उद्ध्वस्त झालेली आहे.
आहे, चालू आहे ना, यांचा एक त्यांचा एक.
अध्यक्ष महोदय, मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्याला बसला तर पावसाळ्यामध्ये सलग दोन महिने अतिवृष्टीने
ते सोनवणे आहे ते.
<clears throat> यामुळे यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे सलग दोन हंगाम वाया गेले. शेतकरी आर्थिक संकटात सापडला. शेतीचे नुकसान होत असताना कांदा, उडीद, तूर, मका, सोयाबीन, मूग, केळी, ऊस, डाळिंब आदी पिकांचे, फळबागांचे, भाजीपाल्याचे <clears throat> नाश झाले. महोदय, सरकारने माझ्या तालुक्यातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचे पूर्ण कर्ज माफ करावे व शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज जिल्हा बँकेच्या माध्यमातून द्यावे. त्याच त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा केल्याबद्दल अभिनंदन, परंतु मार्च अखेर खाजगी बँका कर्ज परताव्यासाठी तगादा लावतात. त्या त्यासाठी शासनाने खाजगी बँकांना आदेश देऊन शेतकऱ्यांना सहाय्य करावे.
ठीक.
शासनाने पंचनामे आदेश दिल्यानुसार पीक नुक नुकसानीबाबत पंचनामे केले गेले, परंतु प्रत्यक्षात अधिक नुकसान झालेले आहे. शासनाची मदत आणखी मोठ्या प्रमाणात व्हावी अशी शेतकऱ्यांची आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी व पूरस्थितीमधील नुकसान भरपाई संदर्भात अनुदान वाटपाचा तपशील मी सभागृहाच्या पटलावर मांडत आहे.
सोनवणेंचे ना काय बिबट्यावर बोलतील ना ते.
वास्तविक पाहता जमीन खरडून जाणे, बाधित खातेदारांचे संख्येही नुकसान झाले आहे. यामुळे भविष्य भविष्यात शेतीसाठी पाणीसाठा करणे अवघड होऊन बसले आहे. यामुळे विशेष बाब म्हणून करमाळा मतदार यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. तरी विहिरीत गाळ काढणे अथवा नवीन विहिरी खोदणे यासाठी शासनाने मंजुरी मंजुरी द्यावी. अति अतिवृष्टीमुळे सामान्य नागरिक राहती घरे उद्ध्वस्त झाल्याने त्यांच्या निवाऱ्याची सोय करणे गरजेचे आहे. शासनाकडून मिळालेली मदत ही कमी असून अनेकांना घरकुलाची गरज आहे. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी व पुरामुळे घरे उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांना नवीन घरकुलं तातडीने देणे देण्यात यावेत. तसेच गायरानासारखी जागा उपलब्ध करून घरकुले मंजूर व्हावीत. अध्यक्ष महोदय, सध्या रब्बीचा हंगामा चालू आहे.
तसेच केळीची लागवड चालू असल्याने आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोफत माफक दरात खते व पीक <clears throat> पीक फळाबाबतचे औषधे देण्याचे व्यवस्थापन करावे.
अरे यादी दे.
अध्यक्ष महोदय, माझ्या करमाळा मतदारसंघामध्ये शेजारच्या तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहून आल्याने <clears throat> अधिक प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे एक विशेष बाब म्हणून नुकसानीत नुकसानीत याची नोंद व्हावी. अध्यक्ष महोदय, तरी माझ्या करमाळा मतदारसंघातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देऊन या संकटातून बाहेर काढण्याचे काम सन्माननीय <clears throat> शासनाने करावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि मी थांबतो.
बाबासाहेब देशमुख.